नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये आज आपण मसूर डाळीची खमंग चविष्ट अशी आमटी बनवतोय. तर इथे मी 1 वाटी मसूर डाळ घेतली आहे. तर आपण रोजच्या जेवणासाठी जी वाटी वापरतो आमटीसाठी किंवा वरणासाठी तीच मी इथे घेतली आहे. ही डाळ आता आपल्याला 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ इथे धुवून झालेली आहे. तर यामध्ये आता पाणी घालूया. 1 वाटी डाळीसाठी मी जवळपास 2 वाटी आणि वर थोडंसं पाणी घातलंय. तर ही डाळ आपल्याला पूर्ण शिजून घ्यायची नाही, थोडीशी कसर यामध्ये ठेवायची आहे. आता पाव चमचा मी हळद घातली आहे. मिक्स करून कुकरचं झाकण लावूया आणि मीडियम फ्लेमवर आता या कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. डाळ आपली पाहिजे तशी शिजलेली आहे. थोडेसे असे अख्खे दाणे दिसत आहेत, तर अशीच डाळ शिजून घ्यायची, फार गाळ शिजवायची नाही, म्हणजे खायला ही आमटी छान लागते. आता पाणी घालूया. तर डाळ गरम होती त्यामुळे मी इथे गरम पाण्याचा वापर केलाय. जेव्हा डाळ थंड असते त्यावेळेस थंड पाणी वापरायचं आणि गरम असते त्यावेळेस गरम पाणी वापरायचं, म्हणजे मग आमटी किंवा वरण चवीला छान लागतं. आता मी सगळं घोटून घेतलंय आणि आणखी 1 ग्लास पाणी यामध्ये घातलंय. गरज पडेल तसं आपण नंतर फोडणीत घालूया. फोडणीसाठी गॅसवर मी आधीच कढई गरम करायला ठेवली होती. 2 ते 3 मोठे चमचे यामध्ये तेल घातलंय. अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की 1 चमचा जिरे घालायचेत. जिरे थोडेसे फुलायला सुरुवात झाली की पाव चमचा हिंग घालूया. आणि इथे मी आता 1 मोठा चमचा लसूण आल्याची पेस्ट घेतली आहे. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन मी खलबत्त्यात ते थोडंसं जाडसर कुटून घेतलं होतं. 1 मिनिटभर हे परतून झालं की लगेच 1 मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि मीडियम फ्लेमवर हा कांदा आपल्याला हलकासा तांबूस करून घ्यायचा आहे. फार डार्क रंगावर हा कांदा परतून घ्यायचा नाही, तर हलकासा याला आता गुलाबी रंग आलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या घालूया. रात्रीच्या जेवणात जेव्हा पोळी भाकरी करायचा कंटाळा येतो अशा वेळेस मी ही आमटी बनवते. नुसता भात केला तरी त्यावर ही आमटी घालून खायला एकदम छान लागते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपला कांदा तांबूस रंगावर परतून झालेला आहे. हलकासा तांबूस रंग याला यायला सुरुवात झाली आहे, तर एवढाच परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो घालूया.
तर 2 छोटे टोमॅटो मी चिरून घेतले होते. 1 मिनिटभर हे टोमॅटो पण आपल्याला परतून घ्यायचेत आणि नंतर यामध्ये सुके मसाले घालायचेत. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला किंवा कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचंय आणि आता सगळं छान आपण परतून घेऊया. तर तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचंय. मीडियम फ्लेमवर मी हे सगळं छान परतून घेतलंय. तर कडेने तुम्ही पाहू शकता याला तेल सुटलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीत घालूया. फोडणीत अशी थोडीशी कोथिंबीर घालून परतून घेतलं म्हणजे चव छान येते. आता ही शिजलेली डाळ घालूया. तळापासून सगळं एकदा हलवून घ्यायचं म्हणजे आपल्याला या आमटीचा अंदाज येतो आणि मग पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचंय. तर मी जवळपास 1 ग्लास पाणी आणखी घातलंय. तुम्हाला जशी आमटी पाहिजे पातळ घट्ट त्यानुसार पाणी घालायचं. आणि या आमटीला आता 5 ते 6 मिनिट चांगलं शिजून घेऊया. तर जवळपास मी 6 मिनिट ही आमटी छान उकळून घेतली आहे. तर सुरेख असा याला रंग आलाय, दिसायलाच एकदम भारी दिसतीये. शेवटी कोथिंबीर घालायची. तर अशी गरमागरम आमटी पोळी, भाकरी किंवा नुसत्या भातासोबत खायला एकदम भारी लागते. सोबत एखादी चटणी किंवा लोणचं असेल तरी पुरेसं होतं. तर आजचा हा मसूर डाळीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट अवश्य करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.